शनिवारी सायंकाळी रावेर तालुक्यात झालेल्या वादळी पावसामुळे फक्त केळीचेच नुकसान झाले नाही, तर पशुपक्ष्यांचीही मोठी हानी झाली. तालुक्यातील तांदलवाडी येथील बाजारपट्टा भागात एक मोठे जुने झाड कोसळले. झाडावर घरटी करून राहणारे सुमारे दीडशे पोपट या वादळी पावसाने मृत्युमुखी पडले, तर जवळपास तितकेच पक्षी तिथे जखमी देखील झाले. ही माहिती खिर्डी येथील pakshimitra संकेत पाटील यांना मिळताच त्यांनी आपल्या पक्षीमित्रांसह तांदलवाडी येथे धाव घेतली. वन विभागाचे युवराज मराठे यासह किरण महाजन, गुणवंत ढाके, हर्षल फालक, प्रफुल्ल शिरनामे, मोहनीश तायडे आणि मोहित महाजन या पक्षीमित्रांनी या जखमी पोपटांवर आणि पक्ष्यांवर उपचार केले. पक्षी अभ्यासक अनिल महाजन, उदय चौधरी, रावेर वन परिक्षेत्राचे अधिकारी अजय बावणे यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व जखमी पक्ष्यांवर रावेरला आणून उपचार करण्यात आले आणि नंतर त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. पक्षीमित्रांनी या पक्ष्यांना दिलेल्या जीवदानामुळे परिसरामध्ये त्यांच्याबद्दल नक्कीच कौतुकाची भावना व्यक्त होत आहे.
हे घे मागे यांना मागे सोडा, मागे मागे सोडा यांना.
अरे बापा, तू येले पाच धनगर राजाला पाच बापा तू आता. अरे बुवा.
हे बकेट त्या ट्रक मध्ये ठेवण्यात आता दुसरी बकेट.
आता बाकी ना काढले उळू घेऊ मग त्यांना.
माझा इथं घुसेल तर सगळ्यांना मारून उठवी. हा ना होता बाय आहे. आहे का? लय.